घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज बघा ही काळी हळद. तर काळ्या हळदीची तुम्हाला ओरिजिनल टेस्ट सांगतो की ह्याच्या खाली एक कंद निघतो आणि त्या कंदामध्ये थोडा काळा कलर असतो, कत्थई कलरचा, जसा इथं वरी आहे असा. आणि ती त्याची टेस्ट एकच आहे हळदीची. तुम्ही पानावर पान असे कोरे पानं ठेवायचे आणि वरून असा ठसा मारायचा, ती एकदम चांगल्या प्रकारे तेवढी एक टेस्ट आहे. बाकीची जी टेस्ट कापूर, कुलूप आणि तुम्ही दुसरी दाबनाची सुई जी घेता, ही सर्व टेस्ट चुकीची आहेत. ती टेस्ट आणल्या जाते त्या कलमाला, त्या कंदाला टेस्ट आणून लोक फसवून पैसे घेऊन निघून जाते, त्याच्यावर काही काम होत नाही. ह्याची खरी जी टेस्ट आहे, फक्त त्या कंदालामध्ये काळपट कलरचा एक पट्टा राहतो आतमध्ये आणि ती जर कागदावर मारला तर कागद थोडा निळसर क- कलरचा काही ना काही थोडा होतो. फक्त ही एकच टेस्ट आहे. ह्याच्यापासून तुम्हाला फसवून लोक पैसे घेऊन जातात, ही गोष्ट खरी. ही जर ह्याचं खरं काम का आहे, ही जर घरापाशी कलम असला तर निगेटिव्ह ऊर्जा, वाईट शक्ती निघून जाते आणि चांगल्या शक्तीचं आगमन होऊन तुमच्या घरामध्ये सुख समाधानी येते. ही गोष्ट खरी आहे. तर हिचं चार वर्षापासून माझ्याकडे ही कलम आहे. गेल्या वर्षी होतं आमदा बी आमदा बी एवढं झालं, पण ह्याची टेस्ट काही आलेली नाही, कापराची नाही, कुठली टेस्ट नाही, फक्त कंदात ती टेस्ट. आणि झाड जर घरात असलं तर नकारात्मक ऊर्जा त्या झाडापाशी येत नाही आणि ह्याचा कंद पूजेत ठेवल्यानंतर नकारात्मक शक्ती जाऊन चांगली ऊर्जेची देवाणघेवाण होती, ऊर्जा चांगली होती, हवा चांगली वाहते. ही गोष्ट एकदम खरी आहे मित्रांनो. ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. म्हणून ही सगळ्या टेस्ट बनवलेल्या असतात, त्याने काहीतरी त्या हळदीला टेस्ट आणलेले असतात आणि टेस्ट आणून काहीतरी लोक ती विकायचा प्रयत्न करून फक्त मोहरचे पार्टीवाले पैसे घेतात. हळदीवाल्याचा अगर कोणाचा काही देत फायदा होत नाही. फक्त टेस्ट अशी आहे की नकारात्मक ऊर्जा घालून चांगली ऊर्जा ही घरात खिचून आणायचं काम करते. लक्ष्मी ऊर्जेसाठी, लक्ष्मी दायनीसाठी तुम्ही ही पौधा लावा आणि टेस्ट ही अशा सगळ्या भानगडी चुकीच्या आहेत असं माझ्या तर निदर्शनास आलेलं आहे. तर मी दोन चार वर्षात हे झाड लावतो आहे, तर घरामध्ये सुख समाधानी आणि चांगली ऊर्जा येते एवढं खरं आहे. म्हणून सर्वांनी लक्ष करा आणि याचा कंद आणून कुबेर मंत्र, लक्ष्मी मंत्र करून पूजा करून तुम्ही पूजाला ठेवू शकता, त्याच्यामधून तुम्हाला फायदा होईल. बाकीच्या तांत्रिक कामात काही इंटरेस्ट नाही आणि त्याला कुणी म्हणलं तर त्याला कंद देऊ बी नका तशा माणसाला. ही गोष्टी चुकीची आहेत. ती कंदामध्ये टेस्ट आणल्या जाते काही कारणानं, असे बरेच आहेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.